महोत्सव मोठा नाही आनंदाला तोटा. जागतिक महिला दिन व माजी नगराध्यक्ष रवी साहेबजी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त महिला महोत्सव 2024 आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचा प्रभागातील महिलांनी, युवतींनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगरसेविका सौ सुषमा रवी रजपुते यांनी केले आहे. श्री हरिप्रिया महिला मंडळ शाहूनगर आणि रवी रजपुते वाढदिवस गौरव समिती यांच्या वतीने महिला महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या महिला महोत्सवाचे हे यंदाचे चौथे वर्ष आहे. यानिमित्त 9 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता डॉक्टर शर्मा दवाखाना शेजारी भोनेमाळ, शाहूनगर, ichalkaranji येथे हळदी कुंकू, फनी गेम्स, खेळ, गाणी, प्रश्नमंजुषा आणि प्रेरणादायी भाषण तसेच कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निवेदिका प्रसिद्ध अँकर मोनिका जाजू असणार आहेत. कार्यक्रमात सहभागी महिलांना आकर्षक बक्षिसांनी गौरविण्यात येणार आहे. प्रथम क्रमांकास पैठणी व सोन्याची नथ, द्वितीय क्रमांकास पैठणी व पैंजण, तृतीय क्रमांकास पैठणी व छल्ला तसेच 6 उपविजेत्यांना हॉटपॉट देण्यात येणार आहे. तसेच 10 लकी ड्रॉ काढून गिफ्ट देखील देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर 10 मार्च रोजी समाजवादी प्रबोधिनी येथे रक्तदान शिबिर होणार आहे. तसेच पुरोहित भवन हॉटेल शेजारी कल्याण केंद्र येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. या शिबिरात मान, पाठ, कंबर, गुडघा, टाचदुखी, सायटिका, हातापायात मुंग्या येणे अशा अनेक व्याधींवर ॲक्युप्रेशर पद्धतीने उपचार केले जाणार आहेत.